आज मित्रांनो परत कुंदेवाडीला चाललो होतो. तिथे आल्यानंतर उतरलो गाडीतून, नंतर पेपर गोळा केली. थंडीमुळं शेकोटी पेटवायला आल्यानंतर तिकडे आयसर लावलेली होती. हे घड जसे की करडून खाल्ले उंदरांनी अर्धे अर्धे मणी. इकडे जाळ्या पसरवल्या आम्ही. मग हार्वेस्टिंग केली. हार्वेस्टिंग केल्यानंतर गाडीमध्ये चढलो आणि निघालो. तिथून रस्ता पाहत मग मस्त आलो. नंतर यांचं कोणाचं वजन जास्त भरतं ते बघत होते. आल्यानंतर मग थोडे आराम केल्यानंतर आम्ही मग पत्रिका वाटायला गेलो. माझ्या नव्हे तर माझ्या आत्याच्या पत्रिका वाटायला गेलो. येथील जेथे आम्ही काम करायचो तेथील मालकांना. इकडे सावरीची फुलं बघितली. इकडे खारुताई खेळत होत्या. मग धरणावरती आलो, धरण बघितलं. धरण हे भरत चाललेले होते. त्याच्यामध्ये दुसऱ्या धरणातील पाणी सोडलेले होते. आपल्याकडे पण असेच धरण असते तर आपला पण विकास झाला असता.